बघा, आपल्याला महत्त्वाची आणखी एक माहिती पाहिजे, राष्ट्राविषयी माहिती घेऊया, है ना. राष्ट्राचे महत्त्वपूर्ण असे चिन्ह आणि त्याचं एक आपण वाचन करणार. बघा, राष्ट्राचं फूल कोणतं आहे?
कमळ.
राष्ट्राचा पक्षी, राष्ट्रीय ध्वज, राष्ट्रीय प्राणी, राष्ट्रगीत जनगणमन, राष्ट्रीय गीत वंदे मातरम.
मोर. तिरंगा. वाघ. जनगणमन. वंदे मातरम.
बघा, राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय गीत याच्यामध्ये फरक आहे. राष्ट्रगीत म्हणलं की राष्ट्राचं गीत जनगणमन, आणि राष्ट्रीय गीत म्हणलं की <coughs> वंदे मातरम हे समजायचं. बघा, राजा आपण ओळखूया. फुलांचा राजा, प्राण्यांचा राजा, पक्ष्यांचा राजा, फळांचा राजा, ऋतूंचा राजा.
गुलाब. सिंह. गरुड. आंबा. वसंत.
शबाश.
पांढर शुभ्र.
हा, पांढऱ्या रंगाची छटा पांढुरका आणि पांढरा शुभ्र असते, बरोबर आहे का?
हो.
मग काळ्या रंगाची छटा कशी असते? काळसर आणि काळा कुट्ट, काळसर.
काळसर काळूट.
हिरव्या रंगाची छटा कशी असते? हिरवट, हिरवागार.
हिरवट हिरगार.
निळ्या रंगाची छटा निळसर, निळाशार.
निळशार.
तांबड्या रंगाची छटा तांबूस, तांबडा लाल.
तांबूस तांबडा लाल.
लाल रंगाची छटा लाल भडक,
लाल भडक लाल भडक.
लाले लाल, लाल भडक. बर, आता आपण बघूया कोण कोण काय काय करतो. बघा, पोस्टमन काय करतो?
पत्रे वाटतो.
भाट काय करतो?
सृष्टी गातो.
स्तुती गातो. स्तुती, राजाची स्तुती, राजाची स्तुती गाणारा हा भाट असतो.
स्तुती.
हा भाट म्हणजेच तो कवी असतो, राजाची स्तुती करणारा. राजाची स्तुती करणाऱ्या कवीला भाट कवी असे म्हणजे भाट म्हणतात. बघा, हजामत करणारा कोण असतो?
नावी.
न्हावी. बाग फुलविणारा कोण असतो? माळी.
माळी.
मडकी घडविणारा कोण असतो? कुंभार.
कुंभार.
चपले शिवणारा कोण असतो? चांभार.
चांभार.
देशाच्या सीमेचे रक्षण करणारा शिपाई.
शिपाई.
लाकडी सामान तयार करणारा सुतार.
सुतार.
कपडे शिवणारा शिंपी.
शिंपी.
जादूचे प्रयोग करणारा कोण असतो?
जादूगार.
जादूगार असतो. लोखंडी सामान बनविणारा लोहार.
लोहार.
दागिने तयार करणारा शाबाश.
सोनार.
धोबी कपडे धुत असतो, सॉरी कपडे धुणारा धोबी.
धोबी.
राईट. अशा प्रकारे प्रत्येकजण आपापले वेगवेगळे कामं करत असतो आणि त्या कामावरून त्यांचा तो एक दर्जा, त्यांचं एक नाव त्यांचं एक वेगळ्या प्रकारचं असं एक हे ठरवलेलं असतं. जसं की आपण नाही नाही कामावरनं त्यांचा एक दर्जा ठरतो ना.
धन्यवाद, बाय बाय.
आणि जसं की हे जे आहेत ना कुंभार, चांभार, हे जाती नाही आहेत. नाही, कामावरून, त्यांच्या कामावरून त्यांना दिलेलं नाव आहे किंवा एक त्यांची ओळख आहे.
सर, मला बी
मग कामावरून काय ठरली असते? त्यांची ओळख.
नावे.
नाही नाही, ओळख, कामावरून त्यांची ओळख. मडके घडवणारा, मग त्याची ओळख काय? कुंभार असं असतं. ती काही जात नाही, काही नाही, पण आपण त्याला जाती बनवलेले आहेत, हे चूक आहे नाही का? मग त्याचं काय असायला पाहिजे? फक्त ओळख म्हणून आपण समजायला पाहिजे, आपण त्याला जाती नाही समजायला पाहिजे. ठीक आहे, आपण इथे थांबू.
चला कुंभाराकडे.
धन्यवाद.
धन्यवाद.